नमस्कार. ई ration card अप्रूव्ह झाल्यानंतर RCMS या वेबसाईटवरून डाउनलोड कसं करायचं हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे येणाऱ्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटत राहील. तर व्हिडिओला सुरुवात करू. rcms.mahafood.gov.in या वेबसाईटवरती आल्यानंतर वेबसाईटची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही ही वेबसाईट ओपन करू शकता. साइन इन ऑब्लिक रजिस्टर याच्यावरती क्लिक करायचं आणि पब्लिक लॉग इन याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. या ठिकाणी रजिस्टर युजर याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी युजर नेम आणि पासवर्ड टाकून कॅप्चा कोड टाकून साइन इन करून घ्यायचं. साइन इन झाल्यानंतर या ठिकाणी याप्रमाणे लॉग इनची विंडो दिसेल. आपण लॉग इन झालेलं आहे आपलं. या ठिकाणी your ration card number दिसत आहे. आपलं ration card जनरेट या ठिकाणी झालेलं आहे. फक्त आता आपल्याला डाउनलोड करून घ्यायचं आहे. फॉर्म भरताना आपण याच लॉग इनमधून फॉर्म भरला होता. तर या ठिकाणी आपल्याला ration card details, fair price shop list, online grievance, track your grievance, ration card payment, ration card payment download challan हे ऑप्शन दिसत आहेत, पण डाउनलोड रेशन कार्डचा ऑप्शन यामध्ये कुठेच आपल्याला शो होत नाही आहे. तर आता तो का दाखवत नाही आहे रेशन कार्डचा डाउनलोड करण्याचा ऑप्शन, तर ते मी तुम्हाला पुढे सांगतो. या ठिकाणी एक रेड कलरमध्ये नोट आलेली आहे, You are no longer a valid HOF head, so you don't have permission to take action on ration card, only you can view the detail. म्हणजे तुम्ही फक्त डिटेल्स पाहू शकता, त्याच्यावरती बाकी तुम्ही काही ॲक्सेस करू शकत नाही. तर कोण आता ॲक्सेस करू शकतो, तर हे तुम्हाला पुढे मी सांगतो. आता या ठिकाणी मी न्यू युजर याच्यावरती क्लिक करतो आणि याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहिली नोट जी दिलेली आहे, only HOFN head of family as per NFSA, generally the eldest adult female member of ration card will be able to register for accessing the online ration card related services for NFSA scheme. म्हणजे फॅमिलीमधील सर्वात जी प्रौढ महिला असेल ती या ठिकाणी कुटुंब प्रमुख असेल आणि तिलाच तिच्या लॉग इनमधून ration card रिलेटेड सर्व्हिसेस जे आहेत ते ॲक्सेस करायला परमिशन आहे. मग आता याच्यासाठी आपल्याला अजून एक लॉग इन क्रिएट करून घ्यायला लागेल, जे आहे कुटुंब प्रमुखाचं.
आता आपला HOF जो आहे तो चेंज झालेला आहे, त्याच्यामुळं आपण आता आपल्या फॅमिली मेंबरमध्ये जी सर्वात प्रौढ महिला आहे तिच्या नावानं लॉग इन करून घ्यायचं, रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आणि ते लॉग इन आपण आता ओपन करून घ्यायचं. या ठिकाणी मी रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. युजर नेम पासवर्ड टाकतो आणि सिम्पल साइन इन करून घेतो. आता हे लॉग इन ओपन झालेलं आहे. यामध्ये सुद्धा सेम रेशन कार्डवरती शो होत आहे आणि डाव्या पॅनमध्ये या ठिकाणी तुम्हाला बरेच ऑप्शन या ठिकाणी ॲड झालेले दिसतील. पहिलं या ठिकाणी आहे ration card मॉडिफिकेशन करू शकता, ration card transfer, ration card surrender, commodity choice filling, download your ration card. आता ह्या लॉग इनमध्ये आला ऑप्शन download, हा download your ration card, तर याच्यावरती आता आपण क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी परत विचारेल download your ration card, तर त्याच्यावरती परत क्लिक करायचं आणि खाली नोट आहे OTP will send to mobile number seeded with Aadhaar. आधारला जो मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावरती OTP येईल. आता या ठिकाणी मी download your ration card याच्यावरती क्लिक करतो. परत मेसेज येईल, are you sure you want to get OTP? Yes, ओकेवरती click करायचं आणि जो मोबाईलला आलेला OTP आहे तो या ठिकाणी एंटर करून व्हेरीफाय OTPवरती क्लिक करून घ्यायचं. व्हेरीफाय OTPवरती क्लिक केल्यानंतर आता या ठिकाणी तुमची फाईल डाउनलोड होईल. या ठिकाणी डाउनलोड आपण सेव्ह करून घ्यायची. ज्या ठिकाणी आपल्याला ती डाउनलोड सेव्ह करायची आहे फाईल, त्या ठिकाणी ती फाईल सेव्ह करून घ्यायची आणि आता मी तुम्हाला ती फाईल जी आहे ती ओपन करून दाखवतो. तर याप्रमाणे जी ई रेशन कार्डची प्रिंट आहे ती ही याप्रमाणे येते. वरती या ठिकाणी ration card नंबर आलेला आहे आणि जी मेंबर आहे ती समोर आपल्याला दिसत आहे. दोन मेंबर यामध्ये आहेत. नंतर डेट ऑफ प्रिंटिंग या ठिकाणी दाखवत आहे 12/5/2025 आणि कोणाच्या लॉग इनमधून तुम्ही प्रिंट केलं आहे ते सुद्धा दाखवत आहे. नंतर या ठिकाणी ई साईन व्हेरीफाय झालेली आहे आणि या ठिकाणी ई साईनची तारीखसुद्धा खाली दाखवत आहे. 23/4/2025ला हे व्हेरीफाय झालेलं आहे ration card. तर हे ration card व्हेरीफाय व्हायला जवळजवळ 60 दिवस लागले होते आणि त्याच्यानंतर हे अप्रूव्ह झालं. तर या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. आशा करतो व्हिडिओ समजला असेल. व्हिडिओ समजला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.